नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामध्ये आढळणारे 5 साप. त्यातील काही साप अतिशय विषारी आहेत तर काही शेतकऱ्यांचे मित्र आहेत. कोणते साप आपल्यासाठी धोकादायक आहेत हे जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंबर 5वर येतो तो म्हणजे धामण. धामण साप हा पूर्णपणे निरुपद्रवी आहेत. तो उंदीर खातो म्हणून शेतकऱ्यांचा मित्र मानला जातो. तो दिसायला मोठा आणि घाबरवणारा वाटतो, पण चावत नाही. लोक त्याला नाग समजून मारतात, पण हा साप खूप उपयुक्त आहे. नंबर 4वर येतो तो म्हणजे फुरसे साप. फुरसे साप शरीराला घासून घासून असा आवाज करतो. तो लहान असतो पण खूप आक्रमकही असतो. याचं विष रक्तावर परिणाम करतं आणि शरीरात सूज येते. दगडधोंडाजवळ किंवा कोरड्या भागात हा साप अधिक आढळतो. नंबर 3वर येतो तो म्हणजे मन्यार साप. मन्यार साप हा रात्री बाहेर पडतो आणि याचं विष देखील अत्यंत घातक आहे. याच्या शरीरावर पांढऱ्या पट्ट्या असतात. मन्यार झोपलेल्या माणसाला चावतो आणि बराच वेळ त्याचा त्रास जाणवतही नाही, म्हणून तो अत्यंत धोकादायक मानला जातो. नंबर 2वर येतो तो म्हणजे घोणस. रसल वायपर असे त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. घोणस म्हणजे एक अतिशय धोकादायक आणि विषारी साप. याच्या शरीरावर असलेल्या गोलसर त्रिकोणी डिझाईनमुळे तो सहज ओळखू येतो. याच्या विषामुळे शरीरात रक्तस्राव होतो आणि प्रचंड वेदना होतात. शेती आणि गवताळ भागामध्ये हे साप सहज आढळतात. आणि नंबर 1वर येतो तो म्हणजे इंडियन कोब्रा नाग. सर्वात प्रसिद्ध आणि ओळखीचा साप म्हणजे नाग. फणा काढलेला नाग पाहिला नसेल असा कोणीच नसेल. याचा फणा हेच याचं विशेष लक्षण आहेत. नाग हा अत्यंत विषारी साप असून त्याच्या विषाचा परिणाम मेंदू व स्नायूंवर होतो. ग्रामीण भागात आणि शेतीजवळ हे साप सहज आढळतात. मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील टॉप 5 साप. तुमच्या भागात यापैकी कोणता साप जास्त आढळतो कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच रोचक माहितीसोबत.